नाशिक जिल्ह्यातील पंचवटी राजवाडा परिसरात वादग्रस्त पत्रक वाटल्याप्रकरणी पोलीस ठाण्यावर मोर्चा व रास्ता रोको, तर RPI वंचितकडून देवळाली कॅम्प कडकडीत बंद. विलास डी भालेराव, भगूर. नाशिक जिल्ह्यातील पवित्र तीर्थक्षेत्र असलेल्या पंचवटीमधील राजवाडा परिसरात हिंदू युवा वाहिनीच्या लेटर हेडवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानवाचा फोटो टाकून त्यावर एका समाजविरुद्ध आक्षेपार्ह मजकूर प्रिंट करून सदर पत्रके परिसरात वाटल्यानं तमाम बौद्ध दलित समाजात मोठा तणाव निर्माण झाला आहे. त्यामुळे शनिवारी सकाळी पंचवटी राजवाड्यातील 100 ते 150 नागरिकांनी पंचवटी पोलीस ठाण्यात मोर्चा काढून घोषणाबाजी करत दोन समाजात तेढ निर्माण होईल असं पत्रक वाटणाऱ्या संशयिताला अटक करावी अशी मागणी करत घोषणाबाजी. सदर वाटप केलेले पत्रके काही नागरिकांच्या हातात आल्यानंतर नागरिकांनी संताप व्यक्त करत थेट पोलीस ठाण्यावर मोर्चा काढला. यावेळी घटनास्थळी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. हिंदू युवा वाहिनीच्या शहराध्यक्षाचे सदर पत्रकात नाव असल्याने पंचवटी पोलिसांनी त्यांच्या कुटुंबियांना ताब्यात घेतल्याचं तरीही तमाम बौद्ध महिला व पुरुषांनी रास्ता रोको केल्याने दिंडोरी नाक्याकडून म्हसरूळकडे जाणारी वाहतूक ठप्प केल्यानंतर संतप्त नागरिकांनी दिंडोरी नाका परिसरातही रास्ता रोको आंदोलन केल्यानं वाहतुकीचा फज्जा उडाला होता. परिसरात काही घटना घडल्याचं वृत्त प्रसारित होताच दिंडोरी नाका तसेच पंचवटी कारंजा दुकानदारांनी दुकानाचं शटर खाली केलं होतं. मध्यरात्री किंवा पहाटे कोणीतरी अज्ञात व्यक्तीनं पत्रकं घरासमोर टाकलेली आहेत. पत्रक तयार करून वाटप केल्याच्या संशयावरून संशयिताला ताब्यात घेतलंय. तसेच जे वादग्रस्त पत्रक होतं त्यावर ज्याचे नाव होते त्याची चौकशी केली असता त्याचा या प्रकरणाशी संबंध नसल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. मात्र त्याला वादग्रस्त प्रकरणात गोवण्यासाठी त्याच्या विरोधकांनी असा प्रकार केल्यानं मुख्य आरोपी पोलिसांनी ताब्यात घेऊन पुढील तपास सुरू केलाय. दरम्यान याचे पडसाद देवळाली कॅम्प शहरात उमटले असून रिपाई ए आणि वंचित पक्षाचे वतीने आंबेडकरी घोषणा देत संपूर्ण देवळाली कॅम्प कडकडीत बंद ठेवण्यात आला. त्यानंतर देवळाली कॅम्प परिसरात पोलिसात निवेदन देण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक तथा रिपब्लिकन नेते विश्वनाथ काळे, रिपाई नाशिक जिल्हा उपाध्यक्ष सुभाष पोपटराव बोराडे, RD Jadhav, Vanchit Deolali camp शहराध्यक्ष लखन भीमराव डांगळे, बौद्धाचार्य किलेश पोपटराव बोराडे, वंचित तालुका अध्यक्ष रामा निकम, बाळासाहेब दोंदे, राहुल काळे, अशोक साळवे, गौतम भालेराव, विजय निकम, कुंदन दोंदे, श्यामदास आडके, दिलीप जाधव, गिरीश मोरे, बिपिन गांगुर्डे, दिनेश कटारे, दीपक पगारे, आतिश भालेराव, राजेश पवार, सुनील कटारे, संजय जाधव आदी मान्यवर उपस्थित होते.